नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> आज आहे 8 डिसेंबर आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये तेजी किंवा मंदी कशा पद्धतीने येते, कापूस बाजारभाव वाढण्याचे चान्सेस किती आहेत आणि कशा पद्धतीनं मार्केट आज चाललंय याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पहिलं तर सबस्क्राईब करायचे, त्यासोबतच नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करायचे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. आपण डेली अपडेट जे आहे सकाळी 6 वाजताच देत असतो, म्हणजे तुम्हाला मार्केटचा आढावा जो आहे तुम्हाला सकाळीच तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतो. त्यामुळं अशा अपडेट पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करत राहा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड होईल रोज सकाळी 6 वाजता त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ हा पाहायला मिळेल. तर आज आपण मार्केट पाहूयात की मार्केटमध्ये परिस्थिती काय आहे कापसाची. तर काल जर भाव पाहिला तर काल होता 54,100 रुपये 29 mmचा धागा, 30 mmचा धागा जो आहे 54,700 रुपये. दोन्हीमध्येही प्राइस जी आहे अनचेंज आहे, म्हणजे कालच्यामध्ये आणि आजच्यामध्ये काही बदल झालेला नाहीये. तर इथं फक्त 100 रुपये बदल झाला आहे. कुठे? आजच्या आणि कालच्या दिवशीमध्ये 29 mm मध्ये फक्त आणि फक्त 100 रुपये गठांचा रेट बदललेला आहे. परंतु याच्यामध्ये जी लोकल खरेदी आहे किंवा ICA सोडून जी इतर खरेदी, त्या खरेदीमध्ये कोणताही बदल होणार नाहीये. म्हणजे जसं की जर तुमच्याकडे 7,000 आहे तर आजचा रेट सुद्धा 7,000च असणार आहे. कालचा जर 7,100 असेल तर आजचा देखील 7,100 असेल. तर एकूण रेट जो आहे 6,500 ते 7,100, जास्तीत जास्त 7,700 ते 7,800 रुपये, जो की फक्त आपल्याला माहिती की अकोट बाजार समितीमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा रेट जो आहे आजचा सेम आहे, 54,000 रुपये गठन तिथंही झालेलं आहे. 7,300 ते 7,600 पर्यंत तिथंही रेट चालू आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये सुद्धा 54,000 रुपये आजचं मार्केट आहे, कालपेक्षा 100 रुपये डाऊन आहे. 7,200 ते 7,700 तिथेही दर आहे. त्यानंतर पंजाब हरियाणामध्ये सुद्धा आजचं मार्केट आहे 53,700, तर याच्यामध्ये 7,000 ते 7,700 पर्यंत तिथंही मार्केट आहे. त्यानंतर तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये मार्केट थोडंसं कमी आहे, तिथंही 53,700, 6,800 ते 7,600. आणि गुजरातमध्ये आज परत 54,000 मार्केट आहे, 7,000 पासून 7,700 रुपये. तर मित्रांनो, एकूण आजच्या बाजारभावामध्ये फारसा काही बदल तुम्हाला पाहायला मिळणार नाही, परंतु जी भाववाढ होणार आहे तर ही भाववाढ तुम्हाला येत्या 15 दिवसामध्ये 7,500चा टप्पा पार करून डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जवळजवळ 8,000पर्यंत कापूस जाण्याची शक्यता आहे. असं होऊ शकतं की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये 8,000पर्यंत जाईल, परंतु 9,000 जे आहे जानेवारीचा शेवटचा आठवडा किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा या आठवड्यामध्ये असू शकतो. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत असेल की 10,000पर्यंत कापूस जातोय की काय, परंतु 10,000पर्यंत जाण्याची शक्यता अजून तरी वाटत नाहीये. जोपर्यंत कापसाची क्लिअर क्वांटिटी, क्लिअर क्वालिटी ही कळणार नाही, एक्सपोर्ट किती होतोय, इम्पोर्ट किती होतोय, शिल्लक किती आहे आणि तयार किती होतोय, याच्यावर आपल्याला समजेल की कापसाचे रेट वाढतील की नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस इम्पोर्ट जो झालेला आहे त्याच्यामध्ये जी लोकल बाजारपेठ आहे तिथं तर गठन तयार होतोय, परंतु जो काही आपल्या भारतातला कापूस आहे तो सुद्धा एक्सपोर्ट होतोय. एक्सपोर्टचे रेट सुद्धा आपल्याकडे आलेले आहेत, एक्सपोर्ट चार्ट आलेला आहे, त्यामुळं काळजी नसावी. एक्सपोर्ट कापूस जे आहे हा सुरू आहे, त्यामुळे रेट जे आहे हे हमखासपणे वाढणार आहेत. फक्त थोडासा वेळ तिथं मार्केटला रिकव्हर होण्यासाठी लागणार आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.